सर्वांना नमस्कार. आज आपण आलेलो आहोत जिओ टॅगिंग बद्दल माहिती घेण्यासाठी. आता नवीन व्हर्जन अपडेट झालेला आहे, प्रत्येकाने इन्स्टॉल केलेला आहे. ज्याप्रमाणे पहिलं इन्स्टॉल करत होतो त्याचप्रमाणे आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. अप्रुव्हल घ्यायचं आहे तालुका लेवलवरून. तालुका लेवलवरून अप्रुव्हल केल्याच्या नंतर म्हणजे ज्या ग्रामपंचायत आपण सिलेक्ट केलेल्या आहेत त्या ग्रामपंचायतमधील एक आज आपण काम पाहणार आहोत. कुठल्या पद्धतीने आपण जिओ टॅगिंग करू शकतो अशा पद्धतीने काम निवडलेलं आहे. आज आपण ट्रायल बेसिस वरती शेततळ हे काम घेतलेलं आहे. याच्यामध्ये अशा पद्धतीनं की बाबा आपल्याला काय करायचं की बाबा एक एकरचा जर रेडियस दिलेला असेल तर पूर्णतः एक एकरला आपल्याला राऊंड मारायचा आहे. म्हणजे त्याच्यामध्ये काय होतं की स्टार्ट जीपीएस आपण चालू करू शकतो. स्टार्ट जीपीएस केल्याच्या नंतर पूर्णतः आपण फिरायचंय, म्हणजे की जेवढा रेडियस आहे, समजा शेततळ असेल तर शेततळ एवढा, विहीर असेल तर गोल फिरायचंय आणि फळबाग असेल तर जेवढा म्हणजे एक एकर असेल दोन एकर असेल जो हेक्टरमध्ये एरिया आहे तेवढा आपल्याला रेडियस फिरायचा आहे. त्याच्यामध्ये काय होतं की तिथं म्हणजे टिक मार्क होतं. समजा फळबाग असेल तर चार टिक मार्क होतात, म्हणजे तिथे तिथं आपल्याला फोटो काढणं हे गरजेचं आहे. हे टिक मार्क झाल्याच्या नंतर पूर्णतः म्हणजे आपण जो पहिला पॉइंट घेतलेला आहे तिथं म्हणजे पूर्ण राऊंड मारल्याच्या नंतर दुसऱ्या पॉइंटला म्हणजे सेम त्याच पॉइंटला आल्याच्या नंतर फिरून तर स्टॉप जीपीएस करायचा आहे. तिथं आपल्याला काय होतं की बाबा स्टॉप जी एस जीपीएस केल्याच्या नंतर ते मार्क होतं, म्हणजे कुठल्या कुठल्या ठिकाणी आपल्याला म्हणजे पॉइंट घ्यायचे आहेत किंवा फोटो घ्यायचे आहेत. समजा फळबाग असेल तर चार पॉइंट येतील, शेततळ असेल तर दोन पॉइंट येतील, विहीर असेल तर दोन पॉइंट येतील. अशा पद्धतीने पॉइंट हायलाइट होतात. त्याच्यामध्ये आपण तेच जे अँटी क्लॉकवाईज जे आपण फिरलो ते अँटी क्लॉकवाईज आपल्याला फिरायचं आहे. अँटी क्लॉकवाईज फिरत असताना आपल्याला कंटिन्युअसली काय होतं की बाबा आपण ज्या ठिकाणी येऊन आपण चालू केलेलं आहे तिथून म्हणजे असे निळ्या प्रकारचे हायपरलिंक दिसतो आपल्याला, तेव्हा तिथे तिथे आपल्याला फोटो काढायचे आहेत. व्हिडिओ थोडा लेंदी आहे परंतु पूर्णतः प्रोसिजर मी स्वतः करून पाहिलेली आहे. ट्रेनिंग झाल्याच्या प्रमाणे म्हणजे जे नवीन अपडेट आलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की बाबा जेवढे पॉईंट झाले तेवढे आपल्याला तिथं फोटो काढायचे आहेत, म्हणजे की तो रेडियस पूर्णतः जिओ टॅगिंग साठी आपला लायबल होईल. आता हे शेततळ्याचं आपण उदाहरण घेतलं, याच्यामध्ये दोन पॉईंट झालेले आहेत. आपण अँटी क्लॉकवाईज आपण फिरणार आहोत याच्यामध्ये.
हे अशा पद्धतीने अँटी क्लॉकवाईज फिरल्याच्या नंतर जिथं निळा पॉइंट आलेला आहे ते कंटिन्युअसली आपण कॅमेरा जर ओपन ठेवला तर तिथे एक फोटो घेतला जाईल. म्हणजे आपल्याला दोन पॉइंट घ्यायचे आहेत. हा तीन पॉईंट आठ मीटर मध्ये आपण फोटो घेतलेला आहे. हा फोटो घेतल्याच्या नंतर आपण म्हणजे तो व्ह्यू पण करू शकतो बाबा कशा पद्धतीने आपला फोटो आलेला आहे. आपण पाहू शकता you already taken, म्हणजे याच्यामध्ये काय दाखवतं की बाबा आपण पहिला फोटो घेतलेला आहे तो आपण शो केलेला आहे. परत आपण कंटिन्युअसली कॅमेरावरती क्लिक करत गेल्याच्या नंतर हा दुसरा पॉइंट सापडलेला आहे आपल्याला. दुसऱ्या पॉइंट वरती पण काय करायचं, आपल्याला फोटो घ्यायचा आहे, तो ओके करायचा आहे. म्हणजे आपले दोन पॉइंट जे हायलाइट झाले होते दोन्ही पॉइंट वरती आपण जिओ टॅगिंगचा फोटो घेतलेला आहे. म्हणजे तो जो रेडियस आहे शेततळ्याचा त्याच्यामध्ये आपले दोन्ही फोटो निघालेले आहेत. आपण पूर्णतः राऊंड म्हणजे जेवढ्या रेडियस मध्ये आपल्याला अं, शेततळ घ्यायचं आहे तेवढा आपण फोटो घेतलेला आहे. याच्यामध्ये काय करायचं, परत सेंड करायचं आहे हे फोटो. सेंड केल्याच्या नंतर ऍज युजली जसं जुन्या पद्धतीमध्ये आपण फोटो सेंड करत होतो, फक्त प्रोसेस एवढीच बदललेली आहे की आपण जे जिओ टॅगिंग करतो ते आपण पहिलं जे एक पॉइंटला जाऊन करायचं की बाबा इथं शेततळ आहे, विहीर आहे, फळबाग आहे, जे काही वैयक्तिक लाभ असेल किंवा शेतरस्ते असतील, शेतरस्त्याला पण सेम तसंच करायचं. एक किलोमीटर असेल तर एक किलोमीटर मध्ये आपल्याला स्टार्ट जीपीएस करून आपल्याला फिरायचं आहे. तिथं फ्लॅग हायलाइट होतील, ते म्हणजे जे पॉइंट डॉट ब्ल्यू कलर मध्ये हायलाइट होतील तिथे तिथे आपल्याला फोटो काढायचा आहे. म्हणजे क्लॉकवाईज जर आपण फिरलो तर अँटी क्लॉकवाईज परत जाताना आपल्याला फोटो शो होतील, तिथे तिथे आपल्याला फोटो काढून ते म्हणजे सेंड करायचे आहेत. हे आपण पाहतोय की बाबा दोन्ही फोटो काढलेले आपण शेततळ्याचे हे सेंड करत आहोत. सेंड अशा पद्धतीने होते की जे जुनीच पद्धत आहे आपली, फक्त एकच झालेला विषय याच्यामध्ये की जेवढा रेडियस आहे त्या जिओ टॅगिंग मध्ये तेवढा आपल्याला फिरावं लागेल. म्हणजे चाळीस आर असेल, ऐंशी आर असेल फळबागमध्ये किंवा विहीर असेल तर तो राऊंड घ्यायचा आहे आपल्याला त्या गट नंबरमध्ये. अशा पद्धतीने जर आपण जिओ टॅगिंग करत राहिलो तर आपलं शंभर टक्के सक्सेसफुल येईल. हा ट्रायल बेसिस वरती आपण व्हिडिओ बनवलेला आहे की बाबा प्रत्येकाला समजावतो याच्यामध्ये की जिओ टॅगिंग कुठल्या पद्धतीने केलं जातं. असं geo tagging asset information has been upload successfully या पद्धतीने आपल्याला रिमार्क आल्याच्या नंतर ते जिओ टॅगिंग.